लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना 1500 रुपये कायम सुरूच राहणार, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांची माहिती. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. महायुतीने निवडणूक काळात दर महिन्याला महिलांना 2100 रुपये दिले जातील अशी घोषणा केली होती. मात्र आज अखेर 1500 रुपयेच मिळत आहेत. 2100 रुपये ही नुसती घोषणाच ठरली आहे. दरम्यान या योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जांची व सादर केलेल्या कागदपत्रांची फेरतपासणी सुरू असून यामध्ये अपात्र होणाऱ्या महिलांना कोणताही लाभ मिळणार नाही, तर पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये सुरूच राहणार असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली.
या पूर्वीच्याच आहेत, परंतु काही ज्यांच्याकडे चार चाकी आहेत ज्या महिलांच्या, आता या महिलांना काही थोड्या प्रमाणामध्ये काही मदत मिळाली त्यावेळेला, त्यामुळं फक्त अशा लोकांचेच, अशा महिलांचेच फक्त नावं त्यामधून कमी होतील, याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही. यामध्ये ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत यांना 100% 1500 रुपये जे आता चालू आहे ते भविष्यामध्ये सुद्धा चालू.
पण आबा, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरसकट पैसे वाटले गेले आणि आता पडताळणी सुरू आहे. मग सुरुवातीच्या काळात या योजनेची पडताळणी काय केली गेली?
निवडणुकीपूर्वी सुद्धा सरसकट पैसे नव्हते. यामध्ये जे निकष ठरवून दिले होते, फक्त चुकून त्यामध्ये काही निवडणुकीच्या आधी आल्यामुळे काही चुकून नावं आली, काही अतिशय थोड्या महिलांना चुकीच्या पद्धतीनं लाभ झाला असेल, ते फक्त कमी करण्यात
वसुली करणं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.